कृषी, शैक्षणिक, वैद्यकीय, विधी, धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असलेल्या गुणीजनांना हेरून त्यांना बसवरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा म्हणजे बसव ब्रिगेड आणि सोनाई फाउंडेशन यांचे कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन माजी आमदार दिलीप माने यांनी केले. रविवार दिनांक 28 जुलै रोजी सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालयात बसवरत्न पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप माने हे बोलत होते. बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसेकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. बसव ब्रिगेडचे शहराध्यक्ष अमित रोडगे, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य, बसवेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष पवार, महिला ब्रिगेडचे सचिन सोनटक्के, शिंदे गट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णाप्पा सतबूर, श्याम दुरी, धर्मराज पुजारी, जुबेर बागवान, खलीफभाई शेख, ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, मुख्याध्यापक संघाचे सदाशिव हनुमाने, विठ्ठल वनमोरे, बाजीराव बुळगुंडे, शंकर कांबळे, नागनाथ कांबळे, सिद्धराया माविनकर, हरिभाऊ गुजरे, सर्वेश्वर बुरकुल, जतीन निमगाव, ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, दत्ता केरे, विनायक साळुंके, डॉक्टर वैचीनाथ कुंभार, रमेश धुरपे, कल्लप्पा पाटील आदींची उपस्थिती होती. प्रारंभी महात्मा बसवेश्वर आणि सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर अमरनाथ सोलपुरे यांनी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महिला जगत अनिता माळगे, आध्यात्मिक कार्य रवी बिराजदार, उद्योग मल्लीनाथ आकळवेडे, वैद्यकीय कार्य डॉक्टर प्रतिभा पाटील, सामाजिक कार्य रोहित पाटील, शैक्षणिक कार्य वैशाली शहापुरे, कृषी शशिकांत पुदे, विधी विभागासाठी विश्वनाथ पाटील यांचा बसवरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की, बसव ब्रिगेड आणि सोनाई फाउंडेशन या सामाजिक संस्थेकडून समाजातील योग्य व्यक्तींचा सन्मान बसवरत्न पुरस्काराने करण्यात आला असून हा सन्मान देताना अभ्यासपूर्व नावे निवडलात, योग्य व्यक्तींचा सत्कार करण्याचे भाग्य मला मिळाले, विधायक कामे करणाऱ्यांच्या सोबत मी नेहमीच असणार, असं देखील त्यांनी यावेळी नमूद केले.
भैया वैद्य साहेब गेल्या खूप एक महिन्यापासून तयारी करत होते आणि पुरस्कर्ते जे तुम्ही निवडले, अतिशय योग्य, चांगले, एक अभ्यासू, ज्याचे समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, ज्यांनी समाजासाठी काय तर देणं आहे, अशा लोकांचा सत्कार करणं खूप काळाची गरज आहे. आमच्या सोमित भाऊंनी या कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलं आणि करत असताना
यावेळी बोलताना संतोष पवार म्हणाले की, समाजातील गुणवंतांचा हा गौरव सामाजिक संस्थेकडून होत आहे, हे प्रेरणादायी असे काम आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून बसव भवनसाठी 50 लाख निधी मंजूर करण्यात आल्याचे पवार यांनी सांगितले. समाजासाठी झटणाऱ्या पाठीमागे भविष्यातही आम्ही खंबीरपणे उभारणार असल्याचे युवराज भैया राठोड बोलताना म्हणाले.
मी अभिनंदन करतो पहिला आणि उपस्थित तुम्हाला फार तुम्ही कंटाळा आलाय तुम्हाला 10:30 वाजल्यापासून. मी जास्त काय बोलत नाही. मी सोमेशजी वैद्य यांना अशी विनंती करतो की शासनाने 50 लाख रुपये मंजूर केले, त्यांनी धुळे सोलापूर येथे 3000 स्क्वेअर फूट जागा बसव भवनसाठी द्यावी याची मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भवनच्या इमारतीच्या उभारणीसाठी नेहमी सकारात्मक राहणार असून यासाठी भविष्यकाळात होणाऱ्या नव्या मुख्यमंत्र्यांकडून देखील मंत्रालयीन स्तरावरून प्रयत्न करण्याचे अभिवचन सोमनाथ वैद्य यांनी दिले. प्रास्ताविकेत अमित रोडगे यांनी बसव ब्रिगेडच्या कार्याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिवारे यांनी केले होते.